Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय पापलेट आणि सुरमई. हे मोठे 3 पापलेट आहेत आणि ही सुरमई. त्याला आधी आपण असं आमसुलाचं पाणी लावून घ्यायचं. आमसूल नसेल तर लिंबू आणि लिंबू नसेल तर चिंच, पण आंबट कुठलं तरी एक तरी पदार्थ पाहिजे ज्याला आपण असं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. असं
थांब थांब, हे टाकू की तू.
हे मक्याचं पीठ आहे आणि मी ह्याच्यामध्ये तिखट, मीठ, आमचा कोल्हापुरी मसाला सगळं असं मिक्स करून घेतलं आहे. हळद, मीठ, चटणी आणि त्याची अशी ग्रेव्ही केली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे पीठ घालतोय. हे सगळं एकजीव करून घ्यायचं.
थिक पेस्ट करायची.
थिक पेस्ट करायची ही. आता हे लावून घ्यायचं. सगळ्या पिसांना व्यवस्थित असं मॅरिनेट करून घ्यायचं. 15 मिनिटासाठी हे असं लावून ठेवायचं आणि याच्यासोबत आपण बनवणार आहोत खाण्यासाठी तांदळाच्या पिठाच्या भाकरी. खूप छान लागतं ते.
सगळं मीठ वगैरे पाहिजे असं टाक.
त्याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे, हळद, मीठ, तिखट आणि आमसुलाचं पाणी लावलेलं आहे आपण इथं.
आता हे 15 मिनटासाठी आपण ठेवून देऊया आणि रवा लावून चांगलं फ्राय करून घेऊया तव्यावर. आपले 20 मिनटं झालेले आहेत. ह्याला हे सगळं लावून साहित्य, थोडंसं तेल घातले. जास्त तेल घालायची काही गरज नाही आहे, खूप कमी तेलात बनतात हे मच्छी फ्राय. थोडं तेल घातले. एकदा तवा व्यवस्थित चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे असा रवा लावून घ्यायचा. हे सुरमई आहे. तयार आहे मच्छी करी. त्याच्यासाठी मी सगळं साहित्य, कांदा, खोबरं, लसूण, आलं, सगळं लाल तिखट, मसाला सगळं घालून त्याला फोडणी दिलेली आहे आणि हे तयार झाले आहे भातासोबत खाण्यासाठी मच्छी करी. हा, आता हे दोन्ही बाजूने असं व्यवस्थित परतवून घ्यायचं. जास्त तेल घालायची काही आवश्यकता नाही आहे, कमी तेलावर होणाऱ्या रेसिपी आहेत या. त्याला झाकण नाही ठेवायचं. दोन्हीकडून 5-5 मिनटं, 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं लागतात हे पीस भाजायला. आता हे तयार झालेले पीस आपण असे काढून घेऊया. सगळे चांगले कुरकुरीत झाले. अगं आडवं कर. पापलेटला आपण आता रवा लावून घेतोय. व्यवस्थित रवा लावून घ्यायचा आणि भाजून घ्यायचा तव्यावर. हां.
माझा मुलगा आणि सून माझ्यासाठी स्पेशली एवढे मोठे पापलेट घेऊन आले मार्केटमधून. मच्छी हा प्रकार मला जास्त आवडतो म्हणून. आता हे 5 मिनिटानंतर आता गॅस थोडंसं बारीक करायचं, जळू द्यायचं नाही. 5 मिनिटानंतर मग परतवून घ्यायचं, दोन्हीकडून व्यवस्थित भाजून घ्यायचं. करायचं नाही, त्याच्यामुळे असं थोडं थोडं तेल असं सोडून घ्यायचं. चेक करायचं, खाली करपू द्यायचं नाही, असं पलटी करून घ्यायचं. तुम्ही 2 ते मीडियम गॅसवर कमीत कमी 2 ते 3 वेळा ह्याला असं परतवून व्यवस्थित भाजून घ्यायचं. थोडासा वेळ लागतो, त्याची साईज खूप मोठी असल्यामुळे, पण चांगलं भाजून घ्यायचं असं. जितकं आपण त्याला चांगला भाजू कमी तेलावर तितकं ते कुरकुरीत बनतात. हे बघा, ते स्वतःचंच तेल स्वतः सोडतात. हा पापलेट व्यवस्थित फ्राय झालाय की नाही आता कोणाकोणाला समजत नाही ते पटकन. जर तो असा दिसला एकदम पांढरा आतून तर तो तयार झाला. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला लाल रेषा दिसल्या तर तो तयार नसतो आणि ते खाण्यासाठी पण अजिबात चांगला नसतो. आता तयार आहे हा खाण्यासाठी. तयार झालं आपलं पापलेट आणि सुरमई फ्राय आणि तांदळाची भाकरी, मच्छी करी. तुम्ही नक्की करा आणि खा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you. Photo काढलास का याचा? आडवा.